कोल्हापूर नंतर महाराष्ट्रात सर्वाधिक मतदान कुठं झालं असेल तर ते हातकणंगलेमध्ये. हातकणंगलेमध्ये एकाहत्तर पूर्णांक अकरा टक्के इतकं चांगलं मतदान झालंय. अर्थात मागच्या वेळेपेक्षा सुद्धा एखाद दुसरा टक्का वाढलाय, पण निश्चितच हातकणंगलेमध्ये ही टक्केवारी वाढण्याची, मतदानाची टक्केवारी वाढण्याची बाब निश्चितपणे चांगली आहे. अर्थात हातकणंगल्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात चुरशीची लढत होतीये, कारण या ठिकाणी प्रत्यक्ष माजी आमदार सत्यजित पाटील यांना ठाकरे गटानं निवडणूक रिंगणात उतरवलंय, तर त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटानं पुन्हा एकदा Dhairyasheel Mane यांनाच उमेदवारीचं तिकीट देऊन रिंगणात उतरवलंय. तिकडे Raju Shetty यांनी देखील स्वाभिमानीकडून आपली शिट्टी वाजवण्यासाठी मैदानामध्ये उतरून कंबर कसले. त्यामुळं या तिरंगी लढती सोबतच ही पंचरंगी लढत आहे असं देखील म्हणता येईल, कारण की त्यांच्यासोबत Vanchitचे D. C. Patil आणि शेतकरी नेते रघुनाथ पाटील हे देखील रिंगणात आहेत. त्यामुळे हातकणंगले कुणासाठी ठरणार चांगले? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. हातकणंगलेमध्ये जर आता आपण पाहिलं, ही जी तिरंगी लढत आहे, या तिरंगी लढतीचं सगळ्यात मोठं गणित म्हणजे पहिल्यांदा नाट्यमय घडामोडी घडल्या, कुणाला उमेदवारी द्यायची याच्यावरनं वादंग रंगला, पण नंतर मात्र महायुतीकडे जे काही आकृष्ट होते की आम्हाला उमेदवारी मिळावी म्हणून तिकीट मागत होते, त्या सगळ्यांना बाजूला सारत पुन्हा एकदा शिंदे गटाच्या म्हणजे शिवसेनेच्या Dhairyasheel Mane यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. अर्थात त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर राजेंद्र पाटील यड्रावकर जे अपक्ष आमदार आहेत शिरोळचे, पण ते देखील निवडणुकीसाठी इच्छुक होते, पण नंतर मात्र त्यांची नाराजी दूर करण्यात आली. नंतर मानसिंग नाईक हे देखील आपण पाहिलं तर शिराळा मतदारसंघातून उत्सुक होते, ते sharad pawar गटाचे आहेत, पण त्यांची देखील नाराजी दूर करण्यात आली. तिकडे अपक्ष प्रकाश आवाडे हे देखील निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी तयारीत होते, त्यांची देखील नाराजी दूर करण्यात आली. आणि आणखी एक महत्वाचा फॅक्टर म्हणजे शाहूवाडीतले जनसुराज्य पक्षाचे अर्थातच विनयकुमार कोरे यांची देखील या उमेदवारी मिळण्यासाठी इच्छा होती आणि निवडणूक रिंगणात त्यांना उतरायचं होतं. अर्थात ते आता आमदार आहेत, दोन हजार नऊ ला देखील ते आमदार राहिले होते. पण या सगळ्यांची नाराजी दूर करत अखेर महायुतीचा जसा उमेदवार ठरला तसा महाविकास आघाडीचा देखील उमेदवार ठरला आणि ही उमेदवारी माजी आमदार Satyajeet Patil जे शाहूवाडीचे दोन हजार चौदा मध्ये आमदार राहिले होते त्यांच्या गळ्यात ही उमेदवारीची माळ पडली. आता त्यामुळे ही लढत झाली तिरंगी, कारण तिकडे Raju Shetty जे आहेत हे मुळातच मातोश्रीवर जाऊन पोहोचले होते आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की मी महाविकास आघाडीकडून लढणार नाही, मी माझ्याच पक्षाच्या तिकिटावर लढणार, तुम्ही फक्त मला पाठिंबा द्यायचा आहे. पण अर्थातच महाविकास आघाडीकडून किंवा ठाकरे गटाकडून त्यांना ऐन शेवटच्या वेळी सांगण्यात आलं की तुम्ही आमच्या पक्षाकडून मशाल चिन्हावर लढा, आम्ही तुम्हाला उमेदवारी देऊ. पण स्वाभिमानीच्या राजू शेट्टींनी ती स्वाभिमानानं नाकारली आणि त्यांनी स्पष्टपणे स्वतःच्याच पक्षाच्या तिकिटावर पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरायची तयारी दर्शवली. त्यामुळे ही लढत तिरंगी झाली. Raju Shetty याआधी देखील लढले होते, मी तिथपर्यंत पोहोचेलच, पण मुळात Raju Shetty यांना जी मुळात महाविकास आघाडीकडून उमेदवारी देणार दिली जाणार होती, पण त्यावेळी त्यांनी स्पष्ट नकार दिला, कारण की अर्थातच त्यांचं काम म्हणजे कारखानदारांना अंगावर घेणं आहे आणि अशा वेळी महाविकास आघाडीमध्ये sharad pawar आहेत आणि यावेळी आपण सगळे एकत्र कसे काय असा प्रश्न जनतेसमोर जाऊ नये म्हणून त्यांनी शेवटी स्वतंत्र लढण्याचा, एकला चलोरेचा नारा देत स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. आता हे तिघेही उमेदवार जरी रिंगणात असले तरी तिथे जे सात तारखेला तिसऱ्या टप्प्यात मतदान झालं तर त्या विधानसभा मतदारसंघातली आकडेवारी कशी होती, टक्केवारी कशी होती यावर एक नजर टाकूयात. शाहूवाडी अर्थात विनय कोरे हे या ठिकाणी आत्ता विद्यमान आमदार आहेत, ते दोन हजार नऊ मध्ये देखील विद्यमान आमदार होते, दोन हजार चौदा मध्ये Satyajeet Patil आमदार होते. अर्थात विनय कोरे यांनी या ठिकाणी प्रचंड चांगल्या पद्धतीनं अर्थातच जोर लावला असेल महायुतीचा, म्हणजे धैर्यशील मानेंसाठी त्यांनी त्या ठिकाणी चांगले प्रयत्न केलेले दिसून येतात, कारण बहात्तर पूर्णांक ब्याण्णव टक्के इतकी त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी नोंदली गेली. नंतर हातकणंगले या ठिकाणी राजू आवळे हे काँग्रेसचे त्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत, हे देखील निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी तयारीत होते बरं का, यांना देखील उमेदवारीची माळ गळ्यात पडावी अशी इच्छा होती. हातकणंगल्यातून त्यांनी देखील अर्थातच या ठिकाणी सत्यजित पाटील सरुडकर यांच्यासाठी चांगल्या पद्धतीनं प्रचार केला, पंच्याहत्तर पूर्णांक बत्तीस टक्के इतकं मतदान त्यांना झालेलं आहे. इचलकरंजी जर आपण पाहिलं, प्रकाश आवाडे जे अपक्ष आहेत आणि त्यांची देखील निवडणूक रिंगणात उतरवण्याची उतरायची तयारी होती, त्यांनी देखील इचलकरंजीमध्ये चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रचार केला आणि अडुसष्ट पूर्णांक चौदा टक्के इतकं मतदान झालेलं आहे. राजेंद्र पाटील यड्रावकर अर्थात हे शिंदे गटालाच म्हणजे सपोर्ट करणार धैर्यशील मानेंनाच शिरोळमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक सात टक्के इतकं मतदान झालं. इस्लामपूर आणि शिराळा हे जे दोन मतदारसंघ आहेत अर्थात याच्यावर वर्चस्व आहे ते जयंत पाटलांचं, जे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे प्रांताध्यक्ष देखील आहेत, अनेकदा आमदार अर्थमंत्री राहिलेले आहेत, अर्थात बरीचशी मंत्रिपद देखील त्यांनी भूषवलेली आहेत. तर या जयंत पाटलांच्या इस्लामपूरमध्ये अडुसष्ट पूर्णांक त्रेचाळीस टक्के इतकं मतदान झालं आणि शिराळामध्ये त्यांच्याच sharad pawar गटाचे मानसिंग नाईक म्हणून आमदार आहेत, त्या ठिकाणी सदुसष्ट पूर्णांक एकोणचाळीस टक्के इतकं मतदान झालं. अर्थात या सगळ्या पाचही मतदारसंघां सहाही मतदारसंघांचा जर विचार केला तर निश्चितपणे या ठिकाणी आता नेमकं कुणाला मतं विभागली गेली हा उत्तराचा भाग निश्चितपणे आपल्याला चार जूनलाच मिळणार आहे. पण राजू शेट्टींच्या बाबतीत बोलायचं झालं तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी भांडणारा लढवय्या शेतकरी चळवळीतला नेता, भांडवलदारांना अंगावर घेणारा नेता, दोन हजार एकोणीस मध्ये आपल्याला आठवत असेल महाविकास आघाडीच्या माध्यमातून म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी त्यावेळी होती आणि Swabhimani अशी एकत्र त्यांनी निवडणूक लढवली आणि त्या ठिकाणी त्यांना जयंत पाटलांची मोठी ताकद मिळाली होती. जयंत पाटलांच्याच या इस्लामपूर मतदारसंघातून जर आपण पाहिलं त्यांना त्र्याण्णव हजार दोनशे पन्नास इतकी मतं तर शिराळामधून अठ्ठ्याण्णव हजार तीनशे सेहेचाळीस इतकं मतं मिळाली होती. पण एवढं करून देखील धैर्यशील मानेंविरोधात त्यांचा पराभव झाला होता. त्याच्यामागचं कारणही फार महत्वाचं होतं, कारण त्यावेळी वंचितनं मुस्लिम उमेदवार दिले होते असलम सय्यद आणि त्या असलम सय्यदांना जवळपास सव्वा लाखाहून जास्त मतं मिळाली होती आणि त्यामुळे कदाचित स्वाभिमानीचा म्हणजे राजू शेट्टींचा जो विचार होता की आपण यावेळी निवडून येऊ शकतो, पण तो त्यांचा प्रयत्न फसला आणि त्यामुळे त्यांनी यावेळी एकला चलोरेचा नारा अंगीकारला. अर्थात आत्ताची परिस्थिती काय, तर आत्ता मात्र वंचितनी या ठिकाणी मुस्लिम उमेदवार दिलेला नसला तरी त्यांनी जैन समाजाचा उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवलेला आहे. D. C. Patil ते जैन समाजाचे आहेत आणि ते माजी जिल्हा परिषद सदस्य देखील आहेत आणि या डी सी पाटलांची मतं ज्यांना जी मिळणार आहेत आणि Raju Shetty यांच्यामध्ये जैन समाजाची मतं विभागली जाणार आहेत, कारण की दोन लाख हून अधिक मतदार त्या ठिकाणी जैन समाजाचे हातकणंगलेमध्ये आहेत. अर्थात त्याचा फायदा राजू शेट्टींना निश्चितच होऊ शकतो. तिकडे आपण पाहिलं तर माने आणि पाटील सरुडकर यांच्यामध्ये मराठा समाज त्या ठिकाणी मोठा आहे, त्यामुळे त्या मराठा समाजाची मतं विभागली जाणार आहेत. आणि दुसरा महत्वाचा फॅक्टर त्या ठिकाणी आणखी एक आहे, म्हणजे शेतकरी नेते रघुनाथ पाटील हे देखील निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे आता तिथलं जातीय समीकरणांची गणित तर वेगवेगळ्या प्रत्येक पक्षांनी जुळवलेली दिसलेली आहेतच, पण आता परिस्थिती नेमकी काय आहे तर सत्यजित पाटील सरुडकर मुळातच हे माजी आमदार राहिलेले आहेत आणि त्यांचे वडील अर्थातच हे शिराळ्यातील विश्वासराव नाईक साखर सहकारी कारखान्याचे जे चिखलीमध्ये आहे त्या ठिकाणी पंचवीस वर्षे उपाध्यक्ष आहेत आणि हा जो परिसर आहे सगळा हा शाहूवाडीशी संलग्नित आहे, त्यामुळे त्याचा फायदा सत्यजित पाटील सरुडकरांना निश्चितपणे होऊ शकतो. त्यामुळे आता इचलकरंजीमध्ये पाणी प्रश्न, वस्त्रोद्योग आणि त्याबरोबरच ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न, या प्रश्नांवरून ही निवडणूक निश्चितपणे लढवली जाणार आणि एक एक मत तिथला खरं म्हणजे हातकणंगलेचा नेता कोण असेल, खासदार कोण असेल हे ठरवणार आहे. त्यामुळे आता हातकणंगलेत नेमकं काय होणार, हातकणंगले कुणासाठी ठरणार चांगले, या ठिकाणी ठाकरे गटाची मशाल पेटणार की शिवसेनेचा बाण लागणार की राजू शेट्टींची शिट्टी वाजणार, याचं उत्तर चार जून रोजीच कळणार. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.